नमस्कार मित्रांनो, मी Adarsh. मित्रांनो, आपल्या Adarsh YouTube चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आयुष्यमान कार्ड कसे काढायचे, A to Z online process या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तर चला पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला सर्च करायचं आहे Ayushman card. Ayushman card Ayushman card search केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला वेबसाईट येईल P M J Y beneficiary portal. बघा ही वेबसाईट आलेली आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा हे हे पेज ओपन होईल बघा. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला लॉग इन करायचं आहे. बघा बेनिफिशरी लॉग इन आणि ऑपरेटर लॉग इन. तर बघा याच्यामध्ये आपल्याला बेनिफिशरी लॉग इन म्हणून लॉग इन करायचं आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर बघा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय याच्यावरती क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बघा आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर बघा आपल्याला एक वेळा अजून एक कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर बघा आपल्याला लॉग इन करायचं आहे, ते क्लिक करायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना असं येईल. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला स्कीम दिसेल. तर बघा याच्यामध्ये smile, P M J Y, P M care, Namaste, Ayushman cap असं येईल. तर बघा याच्यामध्ये आपल्याला पी एम जे वाय असंच राहू द्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा स्टेट स्टेट निवडायचा आहे. स्टेट निवडल्याच्या नंतर बघा आपल्याला सब स्कीम निवडायची आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्याला भरपूर ऑप्शन दिसत आहे. तर बघा Asha, A W W, A W H, M J P A Y, white ration card, त्याच्यानंतर बघा पी एम जनमन, त्याच्यानंतर बघा P M J Y, M G P A Y. तर बघा याच्यामध्ये आपल्याला P M J Y, M G P A Y निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सर्च बायमध्ये याच्यामध्ये आपल्याला बघा family I D, Aadhaar number आणि P M J Y I D. तर बघा याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर याच्यावरती क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे.
आधार नंबर टाकल्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला फॅमिली I D दिसेल, ॲड्रेस दिसेल. याच्यामध्ये बघा राशन कार्डमध्ये जेवढे पण आपले नाव असतील ते बघा पूर्ण याच्यामध्ये दिसेल. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला सिरियल नंबर दिसेल, नाव दिसेल, सोर्स दिसेल, family, father spouse's name, relation, mobile number, E K Y C status, card status. तर बघा E K Y C status unidentified दिसेल. त्याच्यानंतर बघा कार्ड स्टेटस not generate दिसेल आणि ॲक्शन म्हणून बघा याच्यामध्ये आपल्याला ई के वाय सी म्हणून बघा याच्यामध्ये ऑप्शन आलेले आहेत. तर बघा याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरून आपण आपली ई के वाय सी करायची आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्याला नाव व्यवस्थित चेक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा ई के वाय सी म्हणून याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा authenticate yourself using Aadhaar number. तर बघा याच्यामध्ये आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर बघा कॉन्सेंट दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे बघा याच्यावरती. त्याच्यानंतर बघा अलो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा Aadhaar O T P, beneficiary Aadhaar O T P म्हणजे ज्यांचा आपण आयुष्यमान कार्ड काढत आहे त्यांचा एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा beneficiary mobile O T P, तर बघा याच्यामध्ये आपल्याला लॉग इन आपण ज्या मोबाईलवरून केलं होतं अगोदर त्या त्या नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर बघा ॲटोमॅटिक बघा प्रोसेसिंगमध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा ऑथेंटिकेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला ई के वाय सी दिसेल. तर बघा याच्यामध्ये आपल्याला Aadhaar O T P, fingerprint, iris scan किंवा फेस ऑथेंटिकेटनं पण आपण ई के वाय सी करू शकतो. तर बघा मी इथं आधार आधारला मोबाईल नंबर लिंक असल्यामुळे बघा मी आधार व्हेरीफाय करतो. त्याच्यानंतर बघा आपल्याला आणखीन एक वेळा कॉन्सेंट द्यायचा आहे. कॉन्सेंट दिल्याच्या नंतर बघा अलो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अलो या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा अजून एक वेळा ओ टी पी येईल. आपल्याला beneficiary Aadhaar O T P आणि मोबाईल आधार ओ टी पी. तर बघा याच्यामध्ये आपल्याला beneficiary Aadhaar O T P टाकायचा आहे. Beneficiary Aadhaar O T P टाकल्यानंतर बघा जो जो आपण मोबाईल नंबरवरती लॉग इन केलेला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे.
त्याच्यानंतर बघा beneficiary mobile O T P टाकायचा आहे. बेनिफिशरी ओ टी पी टाकल्याच्या नंतर बघा असं येईल. असं आल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला मॅचिंग स्कोर असं येईल. तर बघा याच्यामध्ये आपल्याला फोटो द्यायचा आहे. बघा याच्यामध्ये आपल्याला फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला मॅचिंग स्कोर बघा याच्यामध्ये आपल्याला ऐंशी पर्सेंटच्या वर असेल तर बघा तुरंतच आपलं आयुष्यमान कार्ड निघेल. बघा याच्यामध्ये आपल्याला इन्स्ट्रक्शन पण दिलेले आहेत. तर बघा याच्यामध्ये आपल्याला do you have mobile number, तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल तर येस करा, अन्यथा नो करा. तर, तर त्याच्यान-, त्याच्यानंतर बघा इयर ऑफ बर्थ ॲटोमॅटिक येईल, relation with family head automatic येईल. त्याच्यानंतर आपला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला स्टेट दिसेल, त्याच्यानंतर बघा जिल्हा दिसेल, त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये रुरल और अर्बन, तुम्ही शहरीमध्ये आहात का रुरलमध्ये आहात तर ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर बघा मी रुरलमध्ये आहे तर बघा मी रुरलमध्ये निवडतो. त्याच्यानंतर बघा आपल्याला सब डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्याला तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला विलेज निवडायचा आहे. विलेज निवडल्याच्या नंतर बघा सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा E K Y C is completed, please download the Ayushman card after some times. तर बघा ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर बघा आपण ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपण वापस पोर्टलवर आलेलो आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला स्टेट निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला स्कीम निवडायची आहे, सब स्कीम, तर P M J Y, M J P A Y. त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर बघा सर्च बायमध्ये आपल्याला आधार नंबर घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याच्या नंतर बघा सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा याच्यामध्ये बघा ॲटोमॅटिक बघा याच्यामध्ये आपल्याला आपला आयुष्यमान कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. बघा याच्यामध्ये कार्ड स्टेटस अप्रूव्ड आणि E K Y C status verify. तर बघा याच्यामध्ये आपल्याला आपण आपलं आयुष्यमान कार्ड इथून आपण डाउनलोड करू शकता. बघा ॲक्शनमधून बघा इथं, तर बघा मी तर डाउनलोड करून दाखवतो.
त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये आपल्याला ज्यांचं पण आयुष्यमान कार्ड डाउनलोड करायचं आहे तर बघा याच्यावरती क्लिक करायचं आहे या बॉक्सवरती. तर बघा याच्यामध्ये आपल्याला त्याच्यानंतर बघा Aadhaar O T P, fingerprint, iris scan, face authentication. तर बघा याच्यामध्ये आपल्याला आधार ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर बघा व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कॉन्सेंट याच्यावरती टिक करायचं बघा याच्यामध्ये. त्याच्यानंतर अलो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अलो या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा beneficiary Aadhaar O T P आणि beneficiary mobile O T P. तर बघा याच्यामध्ये आपल्याला beneficiary mobile O T P टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा beneficiary Aadhaar O T P टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा डाउनलोड ऑप्शन याच्यामध्ये बघा आपल्याला आलेला आहे. तर बघा इथं मी डाउनलोड करतो. त्याच्यानंतर बघा Ayushman card has been downloaded successfully. तर बघा याच्यामध्ये बघा इथं बघा आपलं आयुष्यमान कार्ड बघा याच्यामध्ये आलेलं आहे बघा. तर बघा अशा प्रकारे आपल्याला आपलं आयुष्यमान कार्ड डाउनलोड करायचं आहे, ई के वाय सी करायची आहे. तर बघा चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.